एक दोन दिवसाची लढाई आहे का? नाही ना. किती वर्षाची लढाई आहे? अण्णासाहेब पाटलांनी स्वतःचे बलिदान दिलेलं आहे यासाठी, विनायकराव मेटेने बलिदान दिलेलं आहे, याला पार्श्वभूमी आहे. ज्या अनेक जातींचा आज ओबीसी मध्ये 1990 ला समावेश केलेला आहे, तर त्यांच्या अगोदरचा आमचा लढा आहे आणि आमचा लढा असून आम्हाला देत नाही. ज्या महाराष्ट्राला, ज्या देशाला आम्ही जय जवान आणि जय किसान देतो, ज्या किसानांनी एका दाण्यातून हजारो लाखो करोडो दाणे पिकवतोय आणि चांगले दाणे आम्ही मार्केटला देतो आणि खराब दाणे आम्ही स्वतः खातो. मराठा समाजातले विद्यार्थी या शोषणाला बळी पडलेले आहेत आणि म्हणून ह्या बळी पडलेल्या सर्व तरुणांना आतापर्यंतच्या जी काही पिढी गारद केलेले आहे हे फक्त मराठा नेतृत्वाने केलेले आहे आणि आम्ही फडणवीस सरकारचं कौतुकच करतो, त्यांनी काही ना काही दिलेलं आहे. म्हणून आताही आशा आहे आम्हाला की फडणवीस साहेब 100% ओबीसी मध्ये मराठ्यांना आरक्षण देतील.
नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बीड जिल्हा, माजलगाव तालुका, माझ्यासोबत आहेत बालाजी बोडके आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर नीट स्वतंत्रपणे बोलायचं आहे म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहे. सगळं 2 दिवसाचं राजकारण पाहिलं, यावर समाजकारण सुद्धा किती वेगानं बदलते तेही पाहिलं. एक त्या जिल्ह्यातनं मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर नेहमी खूप पुढाकार घेतला गेला, खूप समर्थन मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाला मिळत आलेलं आहे. नेमकं काय होईल?
त्याचं कारण असं आहे सर की बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे आणि त्यानंतर या बीड जिल्ह्यामध्ये असो की मराठवाड्यामध्ये असो, त्यांचा जो मुख्य व्यवसाय आहे तो शेती आहे आणि शेतीशी निगडीत असल्यामुळे महात्मा फुलेंनी शेतकऱ्याच्या आसूडमध्ये सांगितलेलं होतं की धनगर, माळी, कुणबी हे ओबीसी आहेत, शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये सांगितलेलं आहे. आणि ते सांगितलेलं असताना सुद्धा ज्यावेळेस भारतीय राज्यघटना ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंजाबराव देशमुखाकडे गेले. चूक एक झालेली आहे आमच्या नेत्यांची, आमच्या त्या तत्कालीन नेत्यांची चूक झाली की त्यांनी स्वीकारलं नाही आणि जे स्वीकारले पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, ते कुणबी झाले. परंतु प्रॉब्लेम काय होता की 17 सप्टेंबर 1948 ला मराठवाडा स्वतंत्र झाला आणि 17 सप्टेंबरला मराठवाडा स्वतंत्र झाल्यानंतर हा मराठवाडा जो निजाम स्टेटमध्ये होता त्यानंतर हा 1 मे 1960 ला संयुक्त महाराष्ट्र तयार झाला. हा संयुक्त महाराष्ट्र तयार झाल्यानंतर जो या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांशी रिलेटेड समस्या आहेत ते समस्या आजतागायत कोणत्याही सरकारनं सोडलेलं नाही.
पण एवढ्या काळामध्ये मराठा समाज हा श्रीमंत आहे, उच्च शिक्षित आहे, तो ओबीसी पेक्षा वरचा क्लास असल्याचं दाखवण्यात आलं आणि अनेक मराठा समाजातले नेते मुख्यमंत्री होऊन गेले, पॉवरफुल, ज्यांनी पश्चिम महाराष्ट्राचा विकास वगैरे केला.
हा सर,
हे इम्प्रेशन काही केल्या अजूनही जात नाही.
3% मराठ्यातले नेतृत्व आहे की ज्या नेतृत्वाने संपूर्ण महाराष्ट्र जे की 53 घराणे सर, या 53 घराण्यानं संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण त्यांनी हब केलेलं आहे आणि हे पूर्ण राजकारण त्यांनी काबूज केल्यामुळे जे काही 97% मराठा आहे, हा 97% मराठा हा मागास आहे, कुणबी आहे, हा शोषित वंचित आहे. आणि शोषित वंचित या मराठ्यांना आज तुम्हाला वाटत नाही का, ज्यांच्याकडे 1 एकर जमीन नाही, ज्यांच्याकडे गुंठ्यामध्ये जमीन आहे की 40 गुंठाचा 1 एकर होतो, त्यांच्याकडे 10 गुंठे 20 गुंठे असे अर्धा एकर जमीन आहे आणि त्यांच्याकडे खाण्यासाठी काही व्यवस्था नाही. आज लेकरांना शिक्षण द्यायचं तर आज फीस किती आहे तुम्हाला माहित आहे, कारण प्रायव्हेटायझेशन खाजगीकरण चालू आहे.
तुमच्या घरात काही असं एखादी उदाहरण?
माझ्या मुलीचंच आहे 85% पडून सुद्धा अजूनही 7व्या लिस्टमध्ये 11वीला ऍडमिशन मिळालं नाही. अजून काय पाहिजे? प्रूफच आहे. यापेक्षा अजून कोणतं प्रूफ लागणार आहे गव्हर्नमेंटला? आणि जे ओबीसी मध्ये असताना 60-62% पहिल्याच लिस्टमध्ये लागलेलं आहे.
म्हणजे मराठा आरक्षण नसल्यामुळे, म्हणजे तुम्हाला आरक्षणच नसल्यामुळे आणि तुम्ही ओपन मध्ये येत असल्यामुळे शिक्षणाची तुमची संधी ही हुकली असं तुम्हाला वाटतं?
हा, 100% हुकली सर. माझ्या 2 वर्ष रिझल्ट आलेला नाहीये. अशा अनेक मराठा समाजातले विद्यार्थी या शोषणाला बळी पडलेले आहेत आणि म्हणून ह्या बळी पडलेल्या सर्व तरुणांना आतापर्यंतच्या जी काही पिढी गारद केलेले आहे हे फक्त मराठा नेतृत्वाने केलेले आहे आणि आम्ही फडणवीस सरकारचं कौतुकच करतो, त्यांनी काही ना काही दिलेलं आहे.
शिकायला.
म्हणून आताही आशा आहे आम्हाला की फडणवीस साहेब 100% ओबीसी मध्ये मराठ्यांना आरक्षण देतील.
पण ओबीसीच्या आरक्षणालाही धक्का लागू देणार नाही असं मुख्यमंत्री म्हणतायत, मंत्रिमंडळातले सहकारी म्हणतायत त्यांचे, आणि मराठा समाजाला सुद्धा आम्ही म्हणजे मराठा समाजाचं समाधान होईल असंच आम्ही निर्णय घेऊ, कायद्याच्या चौकटीत घेऊ असं ते म्हणतात. असे वेगवेगळे स्टेटमेंट्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. मला हे विचारायचं आहे बालाजी तुम्हाला की कायद्याची गुंतागुंत खूप मोठी आहे. म्हणजे इकडे आंदोलन आलं, राज्य सरकारवर निश्चितपणे दबाव निर्माण होतो, वाहतूक कोंडी झाली आपण पाहिलं, तुमची पण गैरसोय अनेक ठिकाणी झाल्याचं आपण पाहिलं, पण तरी सुद्धा आंदोलन केलं, आंदोलन लांबवलं, आमरण उपोषण केलं म्हणून लगोलग आरक्षण मिळेल असं तुम्हाला वाटतं? कारण तुम्ही
तुम्हाला हे का 1-2 दिवसाची लढाई असं वाटतंय? 1-2 दिवसाची लढाई आहे का? नाही ना. किती वर्षाची लढाई आहे? अण्णासाहेब पाटलांनी स्वतःचे बलिदान दिलेलं आहे यासाठी, विनायकराव मेटेने बलिदान दिलेलं आहे, याला पार्श्वभूमी आहे. ज्या अनेक जातींचा आज ओबीसी मध्ये 1990 ला समावेश केलेला आहे, तर त्यांच्या अगोदरचा आमचा लढा आहे आणि आमचा लढा असून आम्हाला देत नाही. ज्या महाराष्ट्राला, ज्या देशाला आम्ही जय जवान आणि जय किसान देतो, ज्या किसानांनी एका दाण्यातून हजारो लाखो करोडो दाणे पिकवतोय आणि चांगले दाणे आम्ही मार्केटला देतो आणि खराब दाणे आम्ही स्वतः खातो, हे झालं शेतकरी. आणि जवान देतो, या कोणत्याही नेताचे लेकरं जवान सीमेवर नसतात, ते आमच्या गोरगरिबांचे जवान सीमेवर असतात. म्हणजे आम्ही कष्ट करायचं, आम्ही काम आम्ही शोषित वंचित, तरी आम्हाला न्याय देत नाही. म्हणजे हे सरकार फक्त भांडवलदारांचंच सरकार आहे का, हाही प्रश्न आता निर्माण होऊ शकतो.
बरं, समजा आता या 2-4 दिवसात काही सरकारकडनं ठोस समजा आलं नाही आणि काही आश्वासनं दिली, तर तुम्ही काय ठरवून आलात की किती दिवस आपण इथे आंदोलन करत राहायचं?
नाही, मुक्काम असा आहे की जोपर्यंत निर्णय सगळ्या सोयऱ्यांची आणि ओबीसीच्या अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत तिथून हलणार नाही.
चला, 5 मुद्दे मला सांगा ज्यासाठी तुम्ही इथे आलात.
पहिला मुद्दा आहे की सरसकट मराठ्यांना ओबीसी आरक्षण दिलं पाहिजे, पहिला मुद्दा आहे.
थोडं थोडं. हा,
दुसरा मुद्दा आहे की ज्या अनेक माता भगिनीवर लाठी हल्ला झाला आणि त्यांच्यावर जे काही केसेस झाले ते केसेस मागे घेतल्या पाहिजेत. तिसरा मुद्दा आहे की जे आता भरती करते गव्हर्नमेंट प्रत्येक भरतीमध्ये ते ESBC SEBC ज्या नावाखाली भरती केली जाते आणि हे दाखवलं जाते की मराठा हे पहा किती टक्क्यांना लागतंय, हे असलं आम्हाला बाष्कळ किंवा फुकटचं आम्हाला नकोय, आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण ओबीसी मध्ये ते आम्हाला दिलं पाहिजे. आणि असं आरक्षण देण्यापेक्षा आम्हाला हे जे कायमचं आरक्षण देणं हे सेंटरमध्ये मिळतंय, त्यांना वाटत असेल तर त्यांनी तरतुदी टाकायला पाहिजे. तसं नॉन क्रिमिनल आहे ओबीसीसाठी, तुम्हाला माहिती आहे सर्वांना. हा, मग ओबीसीला नॉन क्रिमिनल असल्यानंतर मराठ्यांचं उत्पन्न जर जास्त असेल तर ओबीसी देणार नाहीये.
बरं, दुसरा मुद्दा असा आहे की आता मुख्यमंत्री काय म्हणाले देवेंद्र फडणवीस किंवा सरकार काय म्हणतं की 10% आरक्षण दिलं आणि ते कोर्टात सुद्धा टिकलं असं त्यांचं म्हणणं आहे. मुद्दा एक, मराठा विद्यार्थ्यांना अण्णासाहेब म्हणजे ज्यांना रोजगार अण्णासाहेब आर्थिक महामंडळ, अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ, यांचे पुत्र नरेंद्र पाटील भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत, ते म्हणाले की खूप ठिकाणी म्हणजे साधारणतः लाखाच्या वर असेल की त्यांना छोटे छोटे उद्योग उभारण्यासाठी कर्ज बरोबर.
हा, आर्थिक महामंडळ, येस, हो आहेत, हो. आम्ही कौतुक केलं ना आताच सर, आताच कौतुक केलं ना,
दुसरा आणि तिसरा मुद्दा असा आहे ज्याचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पण उल्लेख केला, त्यांचं म्हणणं आहे की खूप ठिकाणी हॉस्टेल्स तयार केली आणि आणखी काही निर्मिती अवस्थेमध्ये आहे आणि ओबीसी मधनं आरक्षण देणं शक्य नाही.
केलेले आहेत. ते करण्याचे ते केलं म्हणजे असं नाही सर, आम्ही खूप लढा दिलेला आहे, लढा दिल्यानंतर त्यांनी केलेले आहेत. आणि त्यांचं जे आलेलं आहे सरकार, जे बीजेपी किंवा महाराष्ट्रामध्ये सरकार आताच असेल किंवा मागचं असेल, हे सर्व जे आलेलं आहे किंवा मराठ्यांनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा दिलेला आहे सर, आणि म्हणून त्यांचे आमदार आणि खासदार मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. मागच्या वेळेसही आलेले होते, 114 आले होते बीजेपीचे, त्यांना मराठ्यांचं मतदान झालं नव्हतं का? 100% झालं होतं, स्वतः आम्ही मतदान केलेलं आहे. आणि एवढं असून सुद्धा जर त्यांनी देत नसेल मराठ्यांना तर मग पुढे आहे.
तुम्हाला मी शेवट विचारतो, ओबीसी मधनं आरक्षण देणं
यावर एकच पर्याय सर, यावर एकच जातीनिहाय जनगणना केलं पाहिजे, परंतु त्यांच्या अगोदर मराठ्यांना ओबीसी टाकलं पाहिजे,
सरकारकडून आणि मग जाती गणन.
नंतर जाती जनगणना करा, त्यासाठी आम्ही तयार आहोत.
खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही नीट शांततेनं संवाद साधला, नीट काही मुद्दे आम्हाला समजून घेता आले आणि मराठा समाजामध्ये तरुण रक्तामध्ये काय भावना आहे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर हे आम्हाला जाणून घेता आलं.
Yes sir.
खूप धन्यवाद, NavaRashtra सोबत तुम्ही संवाद साधलेला आहे.